श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर पहा, उद्या आहे 27 एप्रिल, वार शनिवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे संकष्टी चतुर्थी. प्रत्येक महिन्यामध्ये चतुर्थी ही येते, परंतु प्रत्येक महिन्यातील चतुर्थीचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. चैत्र महिन्यामध्ये येणारी चतुर्थी ही खूप महत्त्वाची मानली जाते. चैत्र महिन्यात येणाऱ्या चतुर्थीला विकट संकट चतुर्थी असं म्हटलं जातं. चतुर्थी ही आपल्या गणपती बाप्पांना समर्पित असते. गणपती बाप्पा हे विद्येचे देवता, ज्ञान देणारे ज्ञानदेवता, संकट आणि विघ्न दूर करणारे देवता मानले जाते. या दिवशी व्रत करून गणपती बाप्पांची विधिवत पूजा सेवा ही केली जाते. त्याचबरोबर या दिवशी काही उपाय देखील केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी गणपती बाप्पांना ही एक वस्तू अर्पण करायची आहे. ही वस्तू अर्पण केल्याने मुलांचे सर्व दोष, अडचणी, संकट, विघ्न हे दूर होऊन शिक्षणात, नोकरीत, व्यवसायात मुलांची प्रगती होईल आणि मुलांच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. असा हा एक उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आपल्याला हा जो उपाय आहे तर हा उपाय अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांसाठी करायचा आहे. जर तुम्ही हा उपाय उद्याच्या दिवशी मुलांसाठी केला तर मुलांची प्रत्येक इच्छा ही पूर्ण होईल. पहा, लहान मुलं जी असतात ती सतत हट्टीपणा करतात, चिडचिडेपणा करतात, सांगितलेलं ऐकत नाही किंवा सतत आजारी पडत असतात. त्याचबरोबर जी मोठी मुलं असतात त्यांना अभ्यास करावासा वाटत नाही किंवा वाचलेलं मुलांच्या लक्षात राहत नाही, ज्यामुळे मुलांना चांगले मार्क्स मिळत नसेल, मुलांची शिक्षणात प्रगती होत नसेल, त्याचबरोबर मुलांची कोणतीही इच्छा ही पूर्ण होत नसेल. तसेच मोठे मुलं मुली असतात जे नोकरी करत असतात तर त्यांना प्रमोशन मिळत नसेल, एखादा व्यवसाय असेल, व्यवसायात प्रगती होत नसेल, तर या सर्व अडचणी दूर करण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. हा उपाय आईने मुलांसाठी केला तरीही चालेल किंवा स्वतः मुलं मोठे असेल तर स्वतः मुलांनी हा उपाय स्वतःसाठी केला तरीही चालेल. हा उपाय अतिशय प्रभावी आहे. बघा, जेव्हा आपण कष्ट आणि मेहनत करूनही आपल्याला नशिबाची साथ मिळत नसेल तर ज्योतिषशास्त्रामध्ये काही उपाय जे आहेत तर ते सांगितले जातात. ते उपाय जर आपण केले तर नक्कीच आपल्या कष्टाला आणि मेहनतीला नशिबाची साथ ही मिळत असते. बऱ्याच मुलांचं बघितलं असेल, मुलं स्वतःसाठी भरपूर कष्ट करत असतात, मेहनत करत असतात, परंतु मुलांना कोणत्याही कामात यश मिळत नाही, मुलांच्या इच्छा या पूर्ण होत नाही. प्रत्येक आईवडिलांना आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्याची काळजी असते. आपला मुलगा असो किंवा मुलगी असो, आपल्या मुलांच्या प्रत्येक इच्छा पूर्ण व्हाव्या, त्याचबरोबर आपल्या मुलांची अभ्यासात प्रगती व्हावी, शिक्षणात प्रगती व्हावी, त्यांना चांगली नोकरी मिळावी, नोकरीमध्ये सुद्धा प्रगती व्हावी यासाठी ते प्रयत्न करत असतात. अशा वेळी प्रयत्नांसोबतच आपल्याला काही उपायांची सुद्धा गरज असते आणि ते उपाय जर आपण विशेष तिथीवरती केले तर नक्कीच त्या उपायांचं फळ आपल्याला प्राप्त होत असतं. तर तुम्हाला काय करायचं आहे, जो उपाय मी सांगणार आहे हा उपाय तुम्ही संपूर्ण दिवसामध्ये कधीही करू शकतात. हा उपाय तुम्हाला मंदिरामध्येच जाऊन करायचा आहे, घरी हा उपाय तुम्हाला करता येणार नाही. तर उपाय करण्यासाठी तुम्हाला 6 लवंग घ्यायच्या आहेत, ज्याला फुलं असतात अशा 6 अख्ख्या लवंगा, अखंड आपण त्याला म्हणतो, तर त्या 6 लवंग घ्यायच्या आहेत. त्याचबरोबर तुम्हाला 3 कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत. भीमसेनी कापूर असेल तर अतिशय उत्तम, भीमसेनी कापूर नसेल तर तुमच्याकडे जो कुठला कापूर आहे तर त्या कापराच्या 3 वड्या घ्यायच्या आहेत. यानंतर तुम्हाला एक रक्षसूत्राचा धागा घ्यायचा आहे, त्याला आपण कलाव्याचा धागा असं म्हणतो. लाल पिवळ्या कलरचा हा कलाव्याचा धागा असतो, त्याला अनेक ठिकाणी बघा रक्षसूत्रासुद्धा म्हटलं जातं. तर तो धागा तुम्हाला आणायचा आहे. हा धागा तुम्हाला कुठे भेटेल तर जिथे पूजेचं साहित्य मिळतं तिथे तुम्हाला हा धागा भेटून जाईल. अगदी 2-3 रुपयात हा धागा मिळतो. तर तिथून एक धागा तुम्हाला आणायचा आहे. या 3 वस्तू तुम्हाला घ्यायच्या आहेत. 21 दुर्वा घ्यायच्या आहेत. या दुर्वांना 3 दल किंवा 5 दल असतात, असा तुम्हाला 21 दुर्वा घ्यायच्या आहेत. जर तुमच्याकडे जास्वंदाचं फूल असेल तर लाल जास्वंदाचं फूल घ्यायचं आहे किंवा लाल झेंडूचं फूल तुम्ही घेतलं तरीही चालेल. या सगळ्या वस्तू तुम्हाला घ्यायच्या आहेत. आता ह्या 6 लवंगा कापराची वडी जी आहेत ना ती तुम्हाला एका कागदामध्ये त्याची पुडी बांधायची आहेत आणि या सगळ्या वस्तू घेऊन तुम्हाला बाप्पांच्या मंदिरात जायचं आहे. जाताना तुम्ही प्रसाद म्हणून गुळ खोबऱ्याचा नैवेद्य, पेढे किंवा बुंदीचे लाडू किंवा मोदक देखील घेऊन जाऊ शकतात. आता गेल्यानंतर ना काय करायचं, सर्वप्रथम तुम्हाला बाप्पांना दुर्वा अर्पण करायचे आहेत, फुलं अर्पण करायचे आहेत. त्याचबरोबर तुम्ही काही प्रसाद घेऊन गेले असेल तर तो प्रसाद बाप्पांना अर्पण करायचा आहे. आणि यानंतर आपण कागदामध्ये 6 लवंगा आणि 3 कापराच्या वड्या बांधून घेतलेल्या होत्या, त्याची पुडी तयार केली होती, ती पुडी आणि रक्षासूत्राचा धागा आहे तर तो धागा तुम्हाला घ्यायचा आहे. तो बाप्पांच्या कपाळावरती लावायचा, बाप्पांच्या डोळ्यांवरती लावायचा आणि त्यांच्या चरणी तुम्हाला अर्पण करायचे आहे. आता ह्या अर्पण केल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तिथे बाप्पांसमोर बसूनच 3 वेळा गणपती अथर्वशीर्षमचं पठण करायचं आहे. शेवटी एकदा फलश्रुती तुम्हाला म्हणायची आहे.
आता तुमची मुलं जर मोठी असेल, वाचता लिहिता येत असेल तर मुलांकडनं हे तुम्हाला वाचून घ्यायचं आहे. मुलांना सोबत घेऊन जा. मोठी असेल, लहान मुलं असेल तरीही मुलांना सोबत घेऊन जायचं आहे. लहान मुलं असेल तर वाचता लिहिता येत नसेल तर पण मुलांच्या कानावर शब्द पडतील, तुम्ही म्हणायचं आहेत, मुलांनी ऐकलं तरीही चालेल. मोठे मुलं असेल तर मुलांकडनं तुम्ही स्वतः वाचून घ्या. बघा, मुलांच्या प्रगतीसाठी गणपती बाप्पाचा अथर्वशीर्षम जे आहेत ना ते अतिशय उच्च कोटीची सेवा मानली जाते. जे मुलं नेहमी अथर्वशीर्षमचं पठण करतात त्या मुलांची भरपूर अशी प्रगती होते. मुलं ज्या पण गोष्टी करतात, अभ्यास करतात तर त्या मुलांच्या लक्षात राहते. यामुळे आपल्याला 3 वेळा अथर्वशीर्षमचं पठण करायचं आहे. यानंतर दोन्ही हात जोडून बाप्पांकडे मुलांची प्रगती व्हावी, मुलांचे दोष निघून जावे किंवा मुलांची एखादी इच्छा असेल ती पूर्ण व्हावी असं तुम्हाला वाटत असेल तर तशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. मुलांना नोकरी मिळावी असं तुम्हाला वाटत असेल, मुलांचा विवाह जुळावा किंवा मुलांना योग्य जोडीदार मिळावा किंवा मुलं एखादी उच्च डिग्री घेत असेल तर त्यामध्ये यश मिळावं, या सगळ्या इच्छापूर्तीसाठी तुम्ही मुलांसाठी हा उपाय करू शकता. स्वतः मुलांनी हा उपाय केला तरीही चालेल किंवा आई आणि वडीलसुद्धा मुलांसाठी हा उपाय करू शकता. आता जो रक्षसूत्र म्हणजे जो कलाव्याचा धागा तुम्ही अर्पण केलेला आहे तर तो तुम्हाला उचलून घेऊन यायचा आहे आणि लवंग आणि कापूर तिथेच तुम्हाला ठेवायचा आहे. आता हा कलाव्याचा धागा तुम्ही आणल्यानंतर ना काय करायचा तर हा धागा तुम्ही मुलांच्या नेहमी जवळ ठेवायचा आहे. मुलांच्या हातात बांधू शकतात, पायात बांधू शकतात किंवा मुलांच्या पर्समध्ये किंवा खिशामध्ये तुम्हाला ठेवायचा आहे. नेहमी मुलांजवळ ठेवायचा आहे. हा बाप्पांचा आशीर्वाद आहे आणि हा आशीर्वाद आपल्या मुलांना मिळालेला आहे. अभिमंत्रित केलेला हा धागा आहे, यावरती बाप्पाची कृपा प्राप्त झालेली आहे. आणि जेव्हा तुम्ही ही सेवा आणि हा उपाय करतात तेव्हा त्या उपायाचं निश्चित फळ आपल्याला प्राप्त होत असतं. तर हा धागा मुलांच्या स्कूल बॅगमध्ये सुद्धा तुम्ही ठेवू शकतात किंवा ऑफिसच्या बॅगमध्ये ठेवू शकतात. असं केल्याने बघा मुलांना प्रत्येक कामात यश मिळतं, मुलांचा हट्टीपणा कमी होतो, मुलांची प्रत्येक क्षेत्रात प्रगती होते, मुलांच्या सगळ्या इच्छा पूर्ण होतात. म्हणून हा एक उपाय तुम्ही नक्की या चतुर्थी दिवशी करून पहा. त्याचबरोबर तुम्हाला या दिवशी गणपती बाप्पांची मूर्ती आपल्या देवघरामध्ये असते तर त्यावरती शुद्ध पाण्याने अभिषेक करायचा आहे आणि ते अभिषेक केलेलं पाणी जे आहे तर ते मुलांना पाजायचं आहे. यामुळे मुलांची बुद्धी तल्लख होते, मुलांचा हट्टीपणा कमी होतो, तापटपणा कमी होतो आणि मुलांच्या बुद्धीमध्ये वाढ होऊन त्यांची प्रत्येक क्षेत्रात प्रगती होते. तर हा एक उपायसुद्धा आपल्या मुलांसाठी उद्या करायचा आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.